तर नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपल्या ब्लॉगमध्ये. तर आज आपण जाऊ लागलो आपल्या जागेत, कारण तिथं आता काम शेवटच्या टप्प्यात आलेलं होतं म्हणून आपण गेलो. पहिल्यांदा आपण वर चाललो आता तिथं आल्यावर, कारण आता वर ड्रिल मशीनचं काम चालू आहे, आता छिद्र मारणं त्याला म्हणून आपण गेलो. नंतर बुवा ते म्हणे ऊन तपायला म्हणून आपण साईडचं मारून घेऊ. मग त्याने साईडचे पत्र मारणं चालू केले, एक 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 पत्तर घेतला. नंतर मग असे पत्र वर चढवणं चालू झाले. तिथे एक एक पत्तर देणे वर आणि ते काकावरून त्याच्यावर ड्रिल करून तिथं झालं बुवा. आता या काकामध्ये मला आंघोळ करायची, मग का बुवा घेतलं त्या आणि झाले तिथं आंघोळ करणं चालू झाली. नंतर आपण बाहेर आलो, पाहिलं तर बुवा इतकं मोठा दिसायला, आता काय सांगू, गोडाऊन वाले दिसायला मोठ्या. मग नंतर इकडच्या साईडच्या शेवटचे ड्रिल मशीनचे काम राहिलं होतं, मग ते पण या काकानं करून घेतलं. आता इथे तिथे खिळे मारणं राहिले होते, ते मारून घेतले. मग आपण आता चाललो मोरचुड्याचं पाकिट आणायला, कारण या काकाला भूक लागली होती. मी आलं काय दुसरं खातं नाही म्हणे बाबा, मोरचुड्याचंच पाकिट. गाडी गिडी घेतली आपण आणि चाललो आता दुकानात. तिथं आल्यावर काकून म्हणलं बा मोरचुड्याचं पाकिट द्या, म्हणून त्याने दिलं आणि आपण निघालो आता घराकडे. आपण आता आलो आपल्या जागेत तिथं आणि पत्रवाळा गित्रवाळा घेऊन आलतो, कारण आता तिथे डब्बे गिब्बे काय नाही. मग काका म्हणलं खातं म्हणे बा थांब एवढं पत्तर लावू दे. पत्तर गित्तर लावल्यानंतर बा म्हणलं थांब, तर म्हणे थांबच बा अजून एवढं ड्रिल मशीनचं काम होऊ द्या. मग झाल्यानंतर बा ते गेले आता नाश्ता करायला. नाश्ता गिश्ता झाला त्याचा, शिळावण पण झालती. मग नंतर आपण चाललो आणि ते काका पण आले आणि त्याने घेतले आता ड्रिल मशीन हातात आणि वरचे ड्रिल मशीनचं काम करून घेतलं. सगळे त्याने सगळे खिळे मारून घेतले. मग दापायला तर म्हणलं का करायला हे, म्हणे मी इथं माप घ्यालो आणि इथं इथं खिळे मारायचे, तिथे मी मार्किंग करायलो. मग नंतर मार्किंग गिर्किंग झाली, खिळे सगळे मारणं झाल्यानंतर आपण चाललो आता खाली, कारण सगळं काम झालं वरचं, सगळे भोकाडं गिकाडं पाडून सगळं झालं. तर मग पाहिलं बुवा इतकं मोठं दिसायला इथून. मग नंतर काकाचं सामान आवरणं चालू झालं, कारण आता सगळं काम झालेलं आहे आपलं. का आपलं काम घेऊन झालं तर आपण निघालो घरी. तर बस आजच्यासाठी एवढंच, तर भेटू आपल्या नेक्स्ट ब्लॉगमध्ये. थांबा थांबा, आले तर सबस्क्राईब करून जा.